तुमच्या माहितीसाठी सांगतो, आज जरी या लोकांनी सगळ्यांना मोबाईल चोवीस तासासाठी सगळ्यांना जरी देऊन दिला, मी ओपन चॅलेंज करतो, ओपन चॅलेंज, हे लोक आजच्या आज ती लिस्ट बनवू शकतात की सर ही लिस्ट आहे त्या मुलांची मुलींची की यांना मोबाईल चोवीस तास जरी अवेलेबल करून दिला तरी आम्हाला विश्वास आहे या लोकांबद्दल की हे पोस्ट काढणार आहे. तो विश्वास त्या पोरांनी त्या पोरींनी कमवलेला आहे. फरक एवढाच आहे की त्यांना वाटतं की हे मोजके पाच पन्नास शंभर लोक तर सक्सेस होणारच, कारण हे ते जिद्दी लोक आहे ज्याच्यासाठी या क्षणिक सुखापेक्षा परमनंट हॅपीनेस महत्वाची आहे, हे काढणारच. पण त्यांना काळजी आहे त्या पोरांची ज्या पोरांच्या मायबापांनी मोठ्या आशेने इथं पाठवलेलं आहे. त्यांना काळजी आहे त्या बापाची ज्या बापाला त्रास असताना, ज्या बापाला त्रास होत असताना, ज्या बापानं आपल्या सगळ्या गरजा अपेक्षा बाजूला ठेवून सगळ्या गोष्टीला साळून लोन घेऊन कर्ज फेडून कोणाच्या तरी हात जोडून कोणाचे तरी पाय जोडून तुमच्यासाठी पैसा आणलाय. इमॅजिन केलं आपल्या बापाला? इमॅजिन करा जरा, तुम्ही तुम्ही लोक तुमच्या बापाला इमॅजिन करा कोणाच्या तरी हात जोडताना, छान वाटेल ना तुम्हाला? बोला कसं वाटतंय? इमॅजिन करा बरं जरा, तुमचा बाप पाया पडतोय, हा माझ्या पोराचे मेसचे पैसे भरायचे हो, माझ्या पोराचे हॉस्टेलचे पैसे भरायचे हो, हा एवढं सोडून द्या हो, पुढच्या वेळेस करतो ना, प्लीज प्लीज एवढे पैसे देऊन द्या हो, त्याला बसू नाही देणार क्लासमध्ये. इमॅजिन करा जरा, तुमची आई म्हणेल पदर परसते पसरते हो मी. आठवा, थोडेसे रिवाइंड करा, आठवते काही? विचार करा. हे तुमच्या समोर नाही होत जरी असलं ना, हे होतंय. भीक मागते तुमचे मायबाप कोणापुढे तरी. कोणाचे म्हणताय मी? त्या रईस बापाच्या औलादांची नाही म्हणताय मी, त्या पोरांची ज्या पोरांची या लोकांना काळजी आहे म्हणून हे हे रिस्ट्रिक्शन लावतात. खरं सांगतो तुम्हाला, स्वतःचंही आयुष्य बर्बाद करताय, त्या मायबापाच्या अपेक्षा बर्बाद करताय, आणि ते नवीन आलेला पोरग ज्याच्या मायबापानं कोणाकडे तरी भीक मागून पैसा आणला असेल ना, हे जे तुम्ही करताय ना हे खूप चुकीचं करताय. मी नेहमी बोलतो, तुम्ही चुका करा तुमच्या लाईफमध्ये, पण कोणाचं चुकीचं नका करा रे. काय मिळवताय रे त्या पोराला निगेटिव्ह करून? तुम्ही काय अचीव्ह करताय? काय वाटतं तुम्हाला? काय मिळून घ्याले सगळं करून? आज नाही कळणार, मला कळतंय हे, कारण आम्ही तुमच्या वयातून गेलोय. आज या गोष्टी कळत नाही, नाही कळत, पण जेव्हा खरंच परिस्थिती समोर झुकावं लागतं ना तेव्हा कळतं. आज तुम्ही एका वेगळ्या ॲटिट्यूडनी जगताय. मग झुकेगा नहीं साला, अरे तू झुकेगा नहीं साला, तेरे पिछवाड़े पे लात पड़ेगी, अशी कस के लात पड़ेगी ना, जब कंडिशन तेरे को बताएगी तेरी औकात. तुमची औकात कोण दाखवणार माहितीये का? आमची औकात नाही तुमची औकात दाखवायला, तुमची औकात दाखवेल तुमची ती भिकारडी अवस्था जी पुढं होईल जर आज सिरियस नाही झाले, आज थोडंसं मनावर नाही घेतलं तर दर दर भटकाल. आई शपथ सांगतो, नोट करून ठेवा.
मी काही श्राप नाही देऊन राहिलो तुम्हाला. दर दर भीक मागत भटकाल तुम्ही, जॉब द्या जॉब द्या. आणि मग मग ती घाण डोक्यात येईल, विष खाऊ, गाडीसमोर उडी मारू का फॅनला लटकू, मग ती घाण डोक्यात येईल. आणि मग कळेल तुमच्या बापाचा पाठीचा कणा जेव्हापर्यंत सरळ आहे ना तेव्हापर्यंत तुमची ही जी अवस्था आहे ना चांगली, अंगावर कपडे, दोन टाईमचं खायला गिळायला, ही तेव्हापर्यंत आहे. कुत्रं नाही विचारणार आज मायबाप. जरा इमॅजिन करा रे, आज मायबापान जीव सोडला ना तुमच्या, कोण विचारतं मला सांगा तुम्ही. किती रिलेटिव्ह आहे तुमचे, किती फ्रेंड्स आहे, ज्या मित्रांसोबत तुम्ही दंगे घालता इथं, ज्या मित्रांसोबत तुम्ही काड्या करता, ज्या मित्रांसोबत इथं कुटाने करता, कोण येणार आहे तुमच्यासाठी मला सांगा. किती मित्र आहे जे तुम्हाला म्हणतील की ठीक आहे तुझे मायबाप नाही राहिले ना, चल तू माझ्या घरी चल, मी माझ्या मायबापाला बोलतो की याला ठेवा. किती ठेवतील तुम्हाला काय वाटतं? तुमचे काका काकू मावश्या मामे येतील ना? बिचाऱ्याचे आई वडील गेले, जरा इमॅजिन करा ना, गेलाय बाप तुमचा, मेला मेला तुमच्यासाठी मेला, तुमची माय मेली, सोडला तिनं जीव कोणासाठी? मर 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 रोज हे बोलायची रोज, अरे कर रे बेटा, अरे कर रे बेटा, अरे तुझ्यासाठी चाललाय रे, तुझ्यासाठी करतोय रे. तुमचा बाप रोज रोज रडायचा तुमच्यासाठी, तुमच्या समोर नाही ना, एवढाच फरक आहे. कारण तुमच्या समोर रडलं तुम्ही चार दिवस त्या बापाच्या रडण्यावर सिरियस व्हाल, पाचव्या दिवशी तुमच्या अवकातीत याल तुम्ही. जरा इमॅजिन करा, नाही आहे ते मायबाप, ज्या मायबापाची तुम्हाला किंमत नाही आहे ना आज त्या जगात नाही आहे. आई शपथ सांगतो, कुत्र्यासारखी गत होईल तुमची. समजलं का? ज्या अन्नाला नाव ठेवता ना त्या अन्न खायला नाही भेटणार. हे मी बोलतोय ना, हे खूप जवळून बघितलेलं आहे. माज होता माझ्या मित्राला, माज माज होता माझा मित्र. माझ्या समोर माझ्या त्याच्या त्याच्या बापाला काय बोलला की तुमच्या भरोशावर नाही आहे मी. का? कारण याच्याजवळ चार रईस मित्र होती आणि याला हा गैरसमज होता की हे चार रईस मित्र आपल्याला सांभाळून घेतील. का? कारण ते बोला, अरे भाई तू बोलना कभी भी तेरे लिए रात को अवेलेबल हूं मैं. हे म्हणणारी मित्र जेव्हा कोविडमध्ये त्याचे पहिले बाप गेला, पहिले बाप गेला आणि नंतर तीनच महिन्याने आई गेली अटॅकनी. आणि हे जे चार रईस बापाचे मित्र होती ना याच्यासोबत, एक एक दिवस एक दिवस हे नाही बोलली, चल आज खाना खाने चलते भाई, तू कहाँ पे है, तू अकेला है क्या, चल अपन चलते, चल घर पे आते हम तेरे, या चल तू आ. हे चारही मोकळी झाली रे. हा ज्या मित्रांच्या जीवावर उडायचा हा आता मला फोन करून म्हणतो, यार सुमित काय करू रे, नाही डोकं लागत आहे रे. उठसूट आई विसरली की बाप आठवतो आणि बाप विसरला की आई आठवतो. नाही नाही सहन होत आहे रे. हे बोलणारा तो तुषार, हा तो तुषार आहे जो बापाला म्हणला होता तुमची गरज नाही. बोला तुम्ही आज, आज फोन करा. एवढा जो माज तुमच्यामध्ये आहे ना, आज आपल्या बापाला फोन करा, तुमची गरज नाही म्हणा, माझे मित्र सक्षम आहे. तुम्ही सांगा ना, तुमच्या बापाला फोन करा आणि सांगा माझा बॉयफ्रेंड आहे आणि तो सक्षम आहे माझं सगळं करायला. बोला जरा, आहे तुमच्यात एवढा कॉन्फिडन्स? काय का रे कॉन्फिडन्स आहे तुमचा? तुमची गर्लफ्रेंड घेईल सांभाळून तुम्हाला? हा, जिच्यासाठी ज्याच्यासाठी मर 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 मरता साले, दिवसभरातून दोन शब्द गोड बोलता का रे त्या बापासोबत? हा बाबा घाबरू नका हो, करतोय मी, तुमच्या पैशाची माती नाही होऊ देणार. बोलता तुम्ही? आहे लाज थोडीशी या गोष्टीची?
बोलला, केला फोन, आईला केला फोन, आई घाबरू नको, तुझे नाव नाही वाया वाया जाऊ देणार, तू तुझे कष्ट नाही वाया जाऊ देणार. केला फोन? नाही केला. दिवसभरात त्या व्यक्तीला चार फोन करता तुम्ही, हा जेवली का, झोपली का, आज तुला बघितलं नाही तर साहवत नाही आहे मला, हो. आणि हे हे कोण?